नमस्कार मित्रांनो, SP jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 9 जुलै आजचे राशी भविष्य जाणून घेऊया. कसा जाणार तुमचा आजचा दिवस? चला तर सुरू करू आजचे 12 राशींचे राशी भविष्य. मेष राशी. आज आपणास मानसन्मान मिळेल. मोठ्या भावंडाकडून उत्तम सहकार्य लाभेल. अचानक लाभ होतील. नोकरीत कर्तृत्वाला चांगली संधी निर्माण होईल. विद्याभ्यासात प्रगती राहील. व्यापारात भरभराटी होण्याची शक्यता आहे. नवनवीन योजना कार्यान्वित होतील. पुस्तक लिखाणास उत्तम दिवस आहे. वृषभ राशी. आज अनुकूल दिवस आहे. आजचे निर्णय महत्त्वपूर्ण ठरतील. रोजगारात नवीन कामाची आखणी कराल. भविष्याच्या दृष्टीने लाभदायक ठरतील. एकत्रित सहलींचे नियोजन कराल. सामाजिक कार्यात सक्रिय भूमिका घ्याल. आत्मविश्वास वाढेल. चैनीच्या वस्तूंसाठी खर्च करावा लागेल. मिथुन राशी. मिथुन राशी आर्थिक दृष्टिकोनात उत्तम दिवस आहे. समाजात आपली प्रतिष्ठा वाढल्याने आनंदी राहाल. कुटुंबातील वातावरण आनंददायी व सहकार्याचे वातावरण राहील. नोकरीत बौद्धिक चातुर्याने हाती घेतलेल्या कामात सफलता मिळवाल. भावंडाशी चांगले संबंध राहतील. उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यात यश येईल. कौटुंबिक समस्या दूर होतील. कर्क राशीच्या लोकांचे आज कुटुंबावरती खर्च होईल. कौटुंबिक वातावरण समाधानाचे व आनंददायी राहील. वादविवाद संपुष्टात येतील. प्रवासातून आर्थिक लाभाची शक्यता आहे. भावंडाकडून आर्थिक सहकार्य लाभेल. नोकरीत मनासारखी बढती व बदली होण्याची शक्यता आहे. प्रवास सुखकर होतील. शारीरिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची दक्षता घ्यावी. देवधर्म व अध्यात्म या विषयावरती आस्था वाढेल. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना पदप्राप्ती होईल. नोकरीत कामाची प्रगती होईल. घरात मंगलकार्य, धार्मिक कार्य घडतील. संततीबद्दल समाधान व्यक्त कराल. आनंदाची व समाधानाची बातमी ऐकायला मिळेल. कुटुंबातील वरिष्ठांकडून सहकार्य लाभेल. विद्यार्थ्यांच्या विद्याभ्यासात प्रगती होईल. नव्या संधी मिळतील. कन्या राशी. आज नवीन वस्तू खरेदीचा योग आहे. पैशाची कामे मनासारखे घडतील. महिला वर्गाकडून विशेष सहकार्य लाभेल. मानसिक सौख्य लाभेल. यशप्राप्ती लाभेल. आनंद प्राप्त होईल. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग सापडतील. दूरवरचे प्रवास हितकारक ठरतील. दिनमान उत्तम असल्याने अपेक्षेप्रमाणे लाभ होतील. आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ मिळेल. तूळ राशी. आज भाग्योदयकारक दिवस आहे. रोजगारात वाढ होईल. समृद्धी लाभेल. परमेश्वरावरती श्रद्धा ठेवून वाटचाल करा. नोकरीच्या कामात यश मिळेल. मनोबल वाढेल. आध्यात्मिक कार्य घडेल. दूरवरच्या प्रवासातून लाभ होतील. मोठ्यांची मर्जी व मान राखाल. कुटुंबातील व्यक्तींकडून सहकार्य मिळेल. वृश्चिक राशी. आज प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. नोकरीत केलेली चूक महागात पडेल. कागदपत्राशिवाय मोठे व्यवहार टाळावे.
वाहने सावकाश चालवा. आपल्या व वरिष्ठांच्या विचारात मतभेद निर्माण होऊ शकतात. आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक पातळीवर सदस्यांशी सुसंवाद ठेवा. कर्ज घेणे देणे टाळा. धनुराशी. आज रोजगारात सहकाऱ्यांकडून सहकार्य लाभणार आहे. व्यापारात थोड्याफार अडचणी निर्माण होतील. कुटुंबातून सहकार्य लाभेल. विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगती होईल. मित्रमैत्रिणी नातेवाईकांकडून सहकार्य लाभेल. लाभदायक घटना घडतील. मकर राशीच्या हातून आज चुकीचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. आज ताणतणाव वाढेल. वरिष्ठांकडून कामाचा दबाव राहील. नोकरीत बदलाचे निर्णय घेऊ नयेत. अहंकारामुळे मित्रमैत्रिणी दुरावण्याची शक्यता आहे. प्रत्येक व्यवहार काळजीपूर्वक करा, अन्यथा मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करीत असाल तर आज ते टाळा. कुंभ राशी. आज दूरवरचे प्रवासाच्या दृष्टीने योग्य काळ आहे. शुभवार्ता ऐकायला मिळतील. घरातील कौटुंबिक वातावरण चांगले राहील. शासकीय कामकाजात यश प्राप्त होईल. जुन्या जागेचा प्रश्न निकालात निघेल. अचानक लाभ होण्याचे योग आहे. मित्रमैत्रिणींकडून आर्थिक बाबतीत मदत मिळेल. चांगल्या भावनेने काम करा, आर्थिक उन्नती होईल. मीन राशी. आज कार्यक्षेत्रात वाढ होणार आहे. साहित्य कला क्षेत्रातील मंडळींना फारच चांगला फलदायी दिवस आहे. आपल्या पत्नीकडून आपणास अनुकूल असे सहकार्य लाभणार आहे. प्रवासातून आज लाभ होणार आहे. नोकरीत प्रगतीच्या मार्गाने वाटचाल करणार आहे. मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त वाढेल. विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगती होईल. आज आनंदी व उत्साही दिवस जाईल. हे आहे आजचे 12 राशीचे राशी भविष्य. आता उद्या भेटूया उद्याच्या राशी भविष्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.